shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरात शुक्रवारी रोजी ग्रामसेवकाला बंदुकीचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्यादी दिलीप संजय मिसाळ यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी अमोल चंद्रकांत गवळी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कायनेटिक चौक परिसरातील काही भागात गेल्या एक महिन्यापासून दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. याची स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर यांनी गंभीर दखल घेत तत्काळ उपाययोजना करण्याबाबतचे निवेदन आयुक्त यशवंत डांगे यांना दिलंय. अहिल्यानगर शहराच्या हद्दीत सकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत जड व हलकी वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली आहे. फक्त रात्री दहा ते सकाळी सहा वाजेतच आवश्यक वस्तूंची वाहतूक करणाऱ्या वाहनांना प्रवेश दिला जाणार असल्याची अधिसूचना जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जारी केली आहे. या अधिसूचनेमुळे आता दुपारी शहरातील वाहतूक कोंडी दूर होण्यास मदत होणार आहे. कोल्हापूर जिहादी वृत्तीने हिंदूंवर केलेल्या हल्ले व अत्याचार आम्ही सहन करणार नाही, त्याच क्षणी सडेतोड उत्तर द्या, अशा शब्दात अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी गर्जना केली आहे. शिरोळ तालुक्यातील कानवड येथे झालेल्या हिंदू आक्रोश मोर्चात त्यांनी प्रखर शब्दात मनोगत व्यक्त केला. अलीकडेच अक्षय कोळी व त्याच्या कुटुंबावर काही जिहादी वृत्तीच्या नागरिकांनी केलेल्या जीवघेण्या हल्ल्याचा व घरफोडीचा तीव्र निषेध करत त्यांनी संताप व्यक्त केला. या मोर्चात उपस्थित नागरिकांच्या जयघोषाने वातावरण दणाणून गेलं. अक्षय कोळी व कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी सकल हिंदू समाज त्यांच्या पाठीशी उभा राहत असल्याचं आमदार जगताप यांनी सांगितलंय. भिंगार उपनगरातील गणपती बाप्पाचे विसर्जन आठव्या दिवशी केलं जातं. यावेळी गुरुवारी झालेल्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान विविध मंडळांकडून ध्वनी प्रदूषणाचे परिणाम वाढल्याची नोंद झाली आहे. आवाजाची कायदेशीर मर्यादा न पाळता मोठ्या आवाजात डीजे वाजविणाऱ्या मंडळांचे अध्यक्ष तसेच साऊंड सिस्टीम मालकांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात कारवाई केली आहे. त्यांच्या विरुद्ध पर्यावरण संरक्षण, ध्वनी प्रदूषण आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.